मुंबई म्हटलं की उंच उंच इमारती, काचेच्या लक्झरियस बिल्डिंग डोळ्यासमोर येतात. पण त्या प्रत्येक बिल्डिंगच्या खिडकीतून पाहिल्यावर बाजूच्या गल्लीत दिसते ती झोपडपट्टी, पत्र्यांची घरं आणि 18 विश्व दारिद्र्य. Dharavi ही अशीच एक झोपडपट्टी आहे जी मुंबईचं हार्ट म्हणून ओळखली जाते. ही झोपडपट्टी मुंबईच्या मध्यभागी वसलेली असून ही Dharavi फक्त देशातील नाही तर आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. पण वर्षानुवर्ष असलेली ही झोपडपट्टी आता लवकरच उंच इमारतीचं रूप घेणार आहे. तसं तर धारावीच्या रिडेव्हलपमेंटचं काम ही फार मोठी अचीवमेंट असेल, पण अडानी ग्रुपकडे हा प्रोजेक्ट गेल्याचं समजलं तेव्हापासून धारावीतील रहिवाशांना आपण रस्त्यावर येऊ अशी भीती वाटते आहे. हे डेव्हलपमेंट धारावीतील सर्व स्तरांच्या फायद्याचं नाही असं त्यांना वाटतं. पण नेमकं काय आहे या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये की ज्यामुळे धारावीच्या रहिवाशांना बेघर होण्याची भीती वाटते, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. तर मुंबईच्या मध्यभागी असलेला Dharavi हा स्लम एरिया झोपडपट्टीच्या भागांमधून सर्वात जास्त लिटरेट भाग म्हणून ओळखला जातो. इकडचा लिटरसी रेट 69% पेक्षाही जास्त आहे. 1850च्या काळात ब्रिटिशांनी मुंबईमध्ये बऱ्याच नवीन इन्व्हेस्टमेंटची सुरुवात केली होती. तेव्हा देशभरातून लोक पोटापाण्यासाठी मुंबईमध्ये येऊ लागले. मुंबईमध्ये आलेल्या या सर्व स्थानांतरित गरिबांना राहण्यासाठी स्वतःचं ठिकाण या उद्देशाने Dharavi उदयाला आलं आणि आज Dharavi ही आशिया खंडातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेली झोपडपट्टी आहे. हा भाग रिसायकल इंडस्ट्री हब म्हणून सुद्धा ओळखला जातो. इथे 15,000हून जास्त रिसायकलिंग फॅक्टरीज आहेत ज्या छोट्या मोठ्या खोल्यांमधून ऑपरेट केल्या जातात. मुंबईच्या 80% सॉलिड वेस्टचं रिसायकलिंग धारावीमधूनच केलं जातं. सोबतच संपूर्ण देशभरातून गोळा झालेल्या काही टक्के घनकचऱ्याचं रिसायकलिंगसुद्धा धारावीमध्ये केलं जातं. यातून काच, प्लॅस्टिक आणि मेटल वेस्टला कचऱ्यातून काढून रिसायकल करून त्यापासून नवीन वस्तू तयार केल्या जातात. याशिवाय लेदर, गारमेंट, मातीची भांडी, स्टील इत्यादी मटेरियल प्रोडक्शनसाठी सुद्धा Dharavi प्रसिद्ध आहे. इथे तयार होणारे प्रोडक्ट्स देश विदेशामध्ये ई-कॉमर्स वेबसाईटच्या माध्यमातून विकले जातात. म्हणूनच धारावीचं वार्षिक उत्पन्न $100 मिलियन ते $1 बिलियन इतकं आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये धारावीचं एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. पण येणाऱ्या काळात धारावीचं स्वरूप बदलून इथे मोठमोठ्या स्वच्छ इमारती उभ्या राहतील, कारण धारावी रीडेव्हलपमेंट प्रोजेक्टचा 5069 करोडचा टेंडर 29 नोव्हेंबर 2022 रोजी अदानी ग्रुपने मिळवलं आहे. खरं तर रिडेव्हलपमेंटचा मूळ उद्देश हा Dharavi रहिवाशांना स्वच्छ परिसर, सॅनिटायझेशन, शुद्ध पाणी इत्यादी सुविधा प्रदान करणे आणि धारावीचं स्वरूप बदलून इथे वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणे हा आहे. यासाठी सरकारने अदानी ग्रुपला 7 वर्षांचा कालावधी दिलेला आहे. हा टेंडर घेण्यासाठी आलेल्या इतर कंपन्यांपेक्षा अदानी ग्रुपने सर्वात जास्त बोली लावून धारावी रीडेवलपमेंट प्रोजेक्ट आपल्या नावावर करून घेतला आहे. आता पुढच्या काही वर्षात धारावीच्या रहिवाशांचं जीवन बदलेल आणि त्यांना एक वेगळ्या लाईफस्टाईलचा अनुभव मिळेल. Dharavi डेव्हलपमेंटसाठी आजपर्यंत कितीतरी सरकारने प्रयत्न केले, पण धारावीचं स्वरूप बदलणं हे कागदावर जितकं सोपं आहे तितकंच ते प्रत्यक्षात कठीण असल्याचं सिद्ध होत आलं आहे. शिवाय Dharavi हा एरिया ओव्हरक्राउडेड स्लम एरिया असल्यामुळे येथील लोकांच्या पुनर्वसनासाठी 20,000 करोडच्या आसपास खर्च लागण्याची शक्यता आहे.
जो खर्च टेंडरच्या बजेटपेक्षा नक्कीच जास्त आहे. धारावीच्या भोवती बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, माहीम, सायन यासारखे डेव्हलप्ड एरिया आहेत. यामुळे अदानी ग्रुप धारावीचा मोठ्या प्रमाणावर भाग हा कमर्शियल कॉम्प्लेक्ससाठी वापरेल आणि रहिवाशांना कबुलीपेक्षा कमी जागा देईल अशी भीतीसुद्धा धारावीकरांच्या मनात आहे. धारावीमध्ये स्वतःचे घर असणारे, नोकरी असणारे किंवा व्यवसाय करणारे लोक या रिडेव्हलपमेंटमुळे सुखी राहतील, पण भाडेतत्वावर राहत असलेले किंवा मजुरी करत आहेत अशा लोकांना कदाचित रिडेव्हलपमेंटच्या काळात Dharavi सोडून जावं लागेल, कारण त्यांना पोटापाण्यासाठी नवीन काम शोधावं लागेल. सोबतच आपण किती वर्षापासून धारावीचे रहिवासी आहोत हे सिद्ध करणारी कागदपत्रे ज्यांच्याकडे नसतील अशा लोकांवर सुद्धा बेघर होण्याची वेळ येऊ शकते. आता अदानी ग्रुपने धारावीचा रिडेव्हलपमेंट प्लॅन नेमका कसा केलाय हे सध्या तरी गुलदस्त्यामध्ये आहे. पण धारावीसारख्या जागेचं टेंडर विकत घेतल्यामुळे जगातील श्रीमंत माणसांच्या यादीमध्ये गौतम अदानी यांचं नाव अजून वर गेलं असेल यामध्ये शंका नाही.